यावर्षी सुद्धा घरगुती गणपती आगमनाच्या दिवशी Kolhapur आतील अनेक मंडळींनी विविध प्रकारे गणेश भक्ती आणि सामाजिक जाणीव दाखवून दिली. त्यामध्ये जितेंद्र शिंदे यांचा उल्लेख करावाच लागेल. गेली 10 वर्ष शिंदे नागरिकांच्या गणेश मूर्ती घरी पोहोचवण्यासाठी मोफत रिक्षा सेवा देतात. सर्वसामान्य कुटुंबातील जितेंद्र शिंदे केवळ गणेशाबद्दलची भक्ती म्हणून हा उपक्रम चालवतात. शिंदे यांच्यासह शहरातील अन्य काही रिक्षा चालकांनी सुद्धा शनिवारी मोफत रिक्षा सेवा उपलब्ध केली होती. रिक्षा चालक जितेंद्र शिंदे हे गेली 10 वर्ष गरोदर स्त्रियांना किंवा दिव्यांगांना मोफत रिक्षा सेवा पुरवतात. corona काळातही त्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून गरजूंना हॉस्पिटलपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं होतं. 48 वर्षांच्या जितेंद्र शिंदे यांच्यावर लहान वयातच कुटुंबाची जबाबदारी आली. परिणामी शिक्षण अर्ध्यात सोडावं लागलं. कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी शिंदे यांनी कर्ज काढून रिक्षा घेतली. जितेंद्र शिंदे स्वतः गणेश भक्त आहेत, त्यामुळे गेल्या 10 वर्षांपासून त्यांनी नागरिकांना घरगुती गणेश मूर्ती घरापर्यंत नेण्यासाठी मोफत रिक्षा सुविधा उपलब्ध केली आहे. श्री गणरायाची मूर्ती घेऊन चालत लांबवर जाणाऱ्या नागरिकांना जितेंद्र शिंदे मदत करतात. शनिवारी घरगुती गणेश मूर्ती आगमनादिवशी शिंदे यांनी पुन्हा मोफत रिक्षा सेवा देऊन श्री गणरायाप्रती असणारी भक्ती आणि सामाजिक जाणीव दाखवून दिली.
वडील वारल्यानंतर आम्हाला बघणारं कोण नव्हतं. म्हणजे असं हॉटेलमध्ये राहून किंवा असं करून मी दिवस काढले. माझ्यावर ते संकट आलं, ते माझ्या आया बहिणीच्यावर येऊ नये, माझ्या आया जगावर येऊ नये म्हणतात मी ती सेवा चालू केली. का चालू केली? माझ्यावर ती वेळ आली ती जगावर येऊ द्याय नाही. माझं एक म्हणणं आहे, मी अशी मदत करत 3 लोकांची मदत करत आहे, ती माझ्या पुढे 3 लोकांनी माझ्या मदतीला यावं ही माझी इच्छा आहे.
शनिवारी दिवसभर शाहूपुरी, लक्ष्मीपुरी परिसरातून गणेशमूर्ती नेणाऱ्या अनेक नागरिकांनी जितेंद्र शिंदे यांच्या मोफत रिक्षा सेवेचा लाभ घेतला. हातावरचं पोट असून सुद्धा निस्वार्थी भावनेनं सेवा देणाऱ्या जितेंद्र शिंदे यांचं सर्वत्र कौतुक होतंय.